Ganeshotsav मंडळाचे कार्यकर्ते उदयनराजेंच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळालंय. साताऱ्यात डीजे वाजवण्यास रात्रीपर्यंत परवानगी द्या अशी विनंती करण्यासाठी जे कार्यकर्ते आहेत मंडळाचे ते उदयनराजेंच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळालंय. विसर्जन मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. सातारा शहरातील सर्व गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी UdayanrajeBhosale यांची भेट घेत गणेश विसर्जनासाठी पोलिसांनी घातलेल्या निर्बंधाबाबत तक्रारींचा पाढाच वाचलाय आणि यानंतर UdayanrajeBhosale यांनी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी फोनवरून संवाद साधत प्रशासनानं सांगितलेल्या डेसिबल प्रमाणे डॉल्बी वाजवण्यास मंडळांना परवानगी द्यावी आणि विसर्जन मिरवणूक 12 वाजेपर्यंत नाही तर रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याबाबत चर्चा केली आहे. सातारा सांस्कृतिक परंपरा राखणारा जिल्हा आहे आणि पोलिसांनी मंडळांना सहकार्य करावं अशी विनंती देखील त्यांनी केलेली आहे.
जी मिरवणूक आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं, मला 12 वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत 6 वाजता, हे कुठल्या हिशोबात बसतं. त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना सांगितलं योग्य नाही, परत दुसऱ्याची ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याचंच म्हणजे फार वाताहत होऊन जाते. तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा.